1, 2, 3, 4, 5, 6. पंजे आता उजव्या पुढं, उजव्या बाजूला, पाठीमागं असे गोल फिरवायचे आहेत. 2, 3, 4, 5, 6. उलट. 2, 3, 4, 5, 6. सुरेख. 1, 2, 3, 4, 5, 6. विरुद्ध बाजूला. 1, 2, 3, 4, 5, 6. हे कोण आहे माझ्या काय? आपापल्या आसनात बसायचं आहे. बाबूजी पाटील चुक. करायचं आहे. करा की पोट असायला पाहिजे. फिरवायचं आहे. 1, 2, 3, 4, 5. भारती येत आहे असं. 2, 3, 4, 5, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13. अर्ध पश्चिमोत्तानासन. दुसऱ्या पायाला 3 वेळा परत. श्वास भरत वर, श्वास सोडत खाली. लावायचे, कपाळ गुडघ्या लावायचं आहे. 3 वेळा करायचं आहे. पायाला पाठीमाग ओढायचं आहे आणि शरीर सगळं पुढे ढकलायचं आहे. एवढं पुढे ढकलायचं की छाती जमिनीला लागली पाहिजे, छाती. हा, कपाळ लावायचं आहे. ठीक आहे. श्वास सोडत खाली जायचं आहे. श्वास भरत वर, पुन्हा एकदा श्वास सोडत खाली, श्वास भरत वर.
4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27. हा, बोलायचं नाही. प्रयत्न करा म्हणून सांगालोय. हा, एक पाय गुंडून घ्यायचा आहे सीट जवळ. हा, आणि उजवा हात पाठीमागनं बेंबीवर आणायचा आहे. पाठीमागं बघायचं आहे. मच्छिंद्रासन. ओ हा, आसन. पाय हे तळ पाय आकाशाकडे पाहिजे असं नको. ठीक आहे. मार्जरासन करायचं नाही त्यांनी खुर्चीवर बसा, मध्ये बसू नका. ठीक आहे. हा, बुद्धासन. बुद्धासन लक्षात आलं? याच्यात पुढं ज्यांना हा शिस्तीत हात वर घ्यायचे, समोर घ्यायचे, खाली बसायचं. शिस्तीत खाली वाकायचंय, कपाळ कोपरे. श्वास सोडत खाली यायचं, श्वास परत वर. परत एकदा श्वास सोडत खाली, श्वास परत वर. हा करा. श्वास भरा, श्वास बाहेर सोडा, श्वास घेताना आवाज काढा. घ्यायचा आहे, करायचंय, सोडायचं आहे. कंटिन्युअस 15 ते 20 मिनिटं करायचं आहे रोज. आज नाही, आज 3 मिनिटं करूया फक्त. छाती भरूपर्यंत श्वास भरायचा आहे, नाकपुडी बदलायची आहे, श्वास बाहेर सोडायचा आहे. ज्या बाजूने श्वास सोडायचा त्याच बाजूने श्वास घ्यायचा आहे, परत विरुद्ध बाजून सोडायचा आहे. ज्या बाजून सोडायचा त्याच बाजून पुन्हा घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे. अनुलोम विलोम. हे कोण आहे समोर? समोर बघायचं आहे, मी दिसलो पाहिजे. बघा माझ्याकडे सगळेजण. मंडूकासन. श्वास सोडत खाली, श्वास भरत वर. पुन्हा एकदा श्वास सोडत खाली, समोर बघायचं आहे.
परत एकदा मंडूकासन. मांडीवर हात नाही ठेवायचे. पुन्हा एकदा. पुन्हा एकदा. पुन्हा एकदा. तीन वेळा झालं की.
नंतर आपल्या इथं नंतर शेवटी.
काय नाही वाजायचे. सर्वे सन्तु निरामया. सर्वे भद्राणि पश्यन्तु.
सर्वे भद्राणि पश्यन्तु.
मा कश्चित् दुःख भाग भवेत्.
मा कश्चित् दुःख भाग् भवेत्.
ओम शांती शांती शांती.
ओम शांती शांती शांती.